आपल्या आयुष्यात महिला वेगवेगळ्या भूमिका बजावत असताना, इतरांना आनंद देत असताना त्यांच्या स्वतःच्या आनंदाकडे मात्र अनेकदा दुर्लक्ष होतं. त्यांचं स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं काम, कष्ट याला अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. ते सहसा विचारातच घेतलं जात नाही. याच महिला सक्षमीकरणाच्या मुद्द्यावरती काम करण्यासाठी FICCI FLO नावाची एक संस्था गेल्या चाळीस वर्षापासून काम करत आहे. या संस्थेकडून आता पुण्यात एक मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. तर या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत पुणे चॅप्टरच्या अध्यक्षा Rekha Magar मॅडम आहेत. मॅडम, स्वागत तुमचं LetsUpp मराठीवरती.
नमस्कार नमस्कार.
मॅडम, नेमकी ही मॅरेथॉन काय आहे आणि या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य काय असणार आहे आणि ही संस्था नेमकी काय आहे, ही संस्था महिला सक्षमीकरणासाठी कसं काम करते?
FICCI एक नॅशनल बॉडी आहे की दिल्लीमध्ये ही संस्था गेले चाळीस वर्ष काम करते आहे आणि त्याचे वेगवेगळे वीस चॅप्टर्स आहेत. त्याच्यातला पुण्यातला हा एक चॅप्टर आहे. पुण्यामध्ये नऊ वर्ष झाले हे चॅप्टर उघडून आणि त्याच्यामध्ये आम्ही भरपूर सगळ्या एरियामधले काम, महिला सक्षमीकरणाचे काम पूर्ण करतो आहे. मॅरेथॉन जी आहे ही दरवर्षी FICCI FLO करते. हे सिक्स्थ एडिशन आहे. आफ्टर the pandemic ही हे सातवं वर्ष आहे की जेव्हा आम्ही मॅरेथॉन करतो आहे. त्याच्या आधी प्रत्येक वर्ष मॅरेथॉन झालेली आहे, फक्त पेंडेमिकमध्ये केलेली नाही. आफ्टर पेंडेमिक ही पहिली मॅरेथॉन आहे आणि याच्यामध्ये ऑलमोस्ट आम्हाला सेवन थाउजंड प्लस रजिस्ट्रेशन झालेले आहेत. आणि रूट आपला ही हाफ मॅरेथॉन असल्यामुळे रूट आपला twenty one K, ten K, fifteen K, five K आणि थ्री के असा आहे. तर त्याच्यासाठी आपला रूट जो आहे तो प्लेन सरफेसवर आणि आजूबाजूला जवळचा रूट आहे. सेफ्टीच्या दृष्टीने हा रूट एकदम सेफ आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला रजिस्ट्रेशन्स मिळाले आहेत.
रूट कसा असणार आहे, कुठून सुरू होणार आहे ही मॅरेथॉन?
ही मॅरेथॉन मगरपट्टा सिटीमधनं चालू होत आहे आणि आजूबाजूला जसे ट्वेंटी वन के आणि टेन के थोडंसं बाहेर जाऊन रूट संपतो आहे आणि बाकीचे रूट आतल्या आत आहेत.
पुरुष महिला दो दोन्हीसाठी असणार आहे की?
हो हो हे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी दोन्हींसाठी उघडं आहे.
मॅडम, ह्या संस्थेबाबत आम्हाला आणखी जाणून घ्यायला तुमच्याकडून आवडेल. म्हणजे ही संस्था महिलांच्या सक्षमीकरणासाठी कशी काम करते आणि या मॅरेथॉनचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
मॅरेथॉन हा आमचा वर्षातला सगळ्यात मोठा फंड रेझर इव्हेंट असतो. ह्याच्यातले जे फंड्स असतात ते आम्ही महिला सक्षमीकरणासाठी आम्ही उपयोग करतो. आम्हाला वेगवेगळे स्पॉन्सरर्स ह्याच्यासाठी आम्ही घेतो. हा स्पॉन्सर्ड इव्हेंट असतो आणि ह्या स्पॉन्सरर्सनी जे काय आमच्याकडे जे काय फंड्स येतात त्याच्यातून आम्ही वेगवेगळ्या संस्था असू, जसे लाईट हाऊस आहे पुण्यामध्ये किंवा पुण्याच्या आजूबाजूला जी गावं असेल जसं कर्जत जामखेड आहे, तिथल्या महिलांना छोटे मोठे उद्योग करायला आम्ही जे प्रोत्साहन देतो त्याच्यासाठी आम्ही मदत करतो. महिलांसाठी वेगवेगळे कोर्सेस असतात, जसे टेलरिंग कोर्स आहे, जसं ब्युटी पार्लर कोर्स आहे, कुकरी कोर्स आहे. त्याच्यासाठी जे काय बळ लागतं, मदत लागते, आणि जे स्वतःची कला आहेत काही महिलांमध्ये, पण त्यांना आउटलेट नाही आहे, काही चॅनल नाही आहे, त्यांच्यासाठी आम्ही आउटलेट शोधून देतो, चॅनल शोधून देतो, त्यांना एक प्लॅटफॉर्म देतो की जिथं आमच्या ज्या महिला आहेत, आमचे जे मेंबर्स आहेत, येऊन त्यांची खरेदी करून त्यांचं पुढे आम्ही सक्षमीकरण करू शकतो. अशा टाईपची कामं आम्ही करतो.
म्हणजे हे काम तुमचं शहरापुरतंच मर्यादित नाही, तर रिमोट एरियामध्ये पण हे काम आहे.
रिमोट एरियामध्ये पण काम आहे. मागच्या वर्षी आम्ही पिंपरी सांडास हे जे विलेज आहे तिथे काम केलेलं आहे. परत भोरच्या तिथे बरीचशी गावं आम्ही अडॉप्ट केलेली आहेत, जिथे तांदूळ मिळतो, तो तांदूळ आम्ही विकतो, मध मिळतं, मध आम्ही इकडे आणतो, त्या महिलांना आणतो आमच्या बजार्समध्ये आणि त्यांना एक मार्केट उपलब्ध करून देतो.
साधारण किती महिलांपर्यंत तुम्ही पोहोचू शकलाय, काय आकडेवारी सांगू शकाल याबाबत?
आता आकडेवारी तशी तर एक्झॅक्ट मला देता अंदाजे म्हणजे आत्तापर्यंत जे आम्ही काम करतो ते दहा हजार प्लस महिलांच्या मदतीला आम्ही नक्कीच गेलेलो आहोत.
अंदाजे सांगितली तरी चालेल. तर या होत्या Rekha Magar मॅडम, जी हाफ मॅरेथॉन होत आहे पुण्यात FICCI FLO या संस्थेमार्फत. या संस्थेबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे, मॅरेथॉनबद्दल सांगितलेलं आहे. या संस्थेबद्दल आणखी बोलण्यासाठी आपल्यासोबत या संस्थेच्या आणखी एक पदाधिकारी मॅडम असणार आहेत. तर आपल्यासोबत FICCI फ्लोच्या पिंकी राजपाल मॅडम आहेत, सिनियर व्हाईस चेअरमन आहेत त्या. मैडम, इस मैराथन और इस संस्था का क्या मोटिव क्या क्या होता है, ये महिलाओं के लिए कैसे काम करती है?
तो वही जैसे आपको अभी हमारी चेयरपर्सन मिसेस Rekha Magar ने बताया है कि ये मैराथन से जो फंड रेज होते हैं उस उससे हम वुमेन एम्पावरमेंट के लिए काम करते हैं. तो वुमेन के लिए जो भी उनको छोटे बिजनेसेस स्टार्ट करने के लिए हेल्प करते हैं, उनको हम ट्रेनिंग देते हैं, हमारे मेंबर्स जाकर उनको सिखाते हैं, फिर उसके बाद उनका बिजनेस सेटअप करते हैं, फिर उनको प्रोडक्ट सेल करने में भी मदद करते हैं. पूरा एंड टू एंड ट्रेनिंग होता है सब महिलाओं का एंड इससे उनको इसी तरह से हम एम्पावर करते हैं.
ये पूरे देश में इवेंट ये साल भर चलता है पूरा?
सारे साल चलता है. FICCI का मतलब ही ये है, जो फ्लो है वो लेडीज़ ऑर्गेनाइजेशन है, they work, वो लोग जो है वुमेन एम्पावरमेंट के लिए ही काम करते हैं.
और यहाँ पुणे में इसका काम आप और रेखा मैडम देखते हैं. पुणे में यहाँ पे महिलाओं के लिए कैसे काम, मतलब यहाँ महिलाओं के लिए कैसे सब वो होता है ये?
तो अभी हर साल चेयरपर्सन चेंज होता है. ये साल मिसेस Rekha Magar देख रहे हैं, अगले साल हमारे ऊपर आएगा वो. और जैसे यहाँ पर काम यही होता है कि हम लोग सबको ट्रेन करते रहते हैं, तो हमारे मेंबर्स भी एम्पावर करते हैं उनको, नहीं तो हम उनको बाहर से भी ट्रेनिंग दिलाते हैं और फिर फंड्स भी रेज करके देते हैं.
अभी मैराथन में ये सब महिलाएं भी आने वाली है?
नहीं, महिलाएं ये सब नहीं आने वाले. मैराथन हमारा फंड रेजिंग है, तो मैराथन सबके लिए ओपन होता है, जो रजिस्टर करेगा वो भागेगा और बाकी हम जो फंड जो उसके लिए रेज करेंगे उससे ये सारे इवेंट होते हैं.
थे शुक्रिया मॅडम, आपने हमारे साथ बातचीत की. तरी फिकी फ्लोच्या या मॅरेथॉनमध्ये आपणही सहभागी व्हावं असं आवाहन सगळ्या Rekha Magar मॅडम आणि पिंकी राजपाल मॅडमनी केलेलं आहे. पुण्यातून letsup मराठीसाठी संपत मोरेंसह ऋषिकेश नळगुणे, पुणे.